नांदेडच्या नायगाव तालुक्यातील नरसी चौरस्ता येथे असलेल्या सराफा दुकानात चोरी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. सराफा दुकान फोडण्याचा प्रयत्न झाला असल्यामुळे बाजारपेठेतील व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नांदेड हैदराबाद राज्य महामार्गावर नरसी या ठिकाणी मोठी बाजारपेठ असून येथे सराफा दुकाने देखील आहेत आणि येथील मार्केटमध्ये कुंभरगावकर यांचे शिवम ज्वेलर्स हे दुकान आहे. दुकान मालक योगेश गोविंदराव गंभीरे हे रोजच्याप्रमाणे दुकान बंद करून सोमवारी सायंकाळी घरी गेले. मात्र रात्री 3 वाजेच्या सुमारास त्यांच्या दुकानाचे शटर चोरट्यांनी कापून आत प्रवेश केला असल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असल्याचं सांगण्यात आले. या ठिकाणी चोरी झाल्याची घटना कळताच रामतीर्थ पोलीस ठाण्याचे API Shridhar Jagtap यांनी घटनास्थळी भेट देऊन श्वान पथकाला पाचारण केले. मात्र तुर्तास काही तपास लागला नाही. दरम्यान गुन्हा नोंद होऊन या कामी पोलीस तपास करत असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. परिणामी येथील सराफा दुकान बाजारपेठेतील व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. Gangadhar Gangasagare, MCN news, Naigaon, Nanded.